भूगोल हा जीवनाला दिशा देणारा विषय, डॉ.एस.सी. अडवितोट. संगमेश्वर महाविद्यालय सोलापूर येथील भूगोल अभ्यासक मंडळाचे उद्घाटन माजी प्राचार्य डॉ.एस.सी. अडवितोट, CB Khedgi college, Akkalkot यांनी केले. डॉक्टर अडवितोट यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधताना भूगोल या विषयाचे केवळ नकाशे व भूगोलाचे वर्णन करणारे स्वरूपच नव्हे, तर तो समाजाशी, संस्कृतीशी आणि व्यक्तिमत्व विकासाशी निगडीत विषय आहे, हे प्रभावीपणे उलगडून सांगितले. प्रास्ताविक करताना भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर राजकुमार मोहरकर यांनी भूगोल अभ्यास मंडळाच्या उद्देशाचे व कार्यपद्धतीचे विवेचन केले. या कार्यक्रमाला उपप्राचार्य डॉक्टर सुहास पुजारी यांचीही उपस्थिती लाभली. संगमेश्वर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर कृतुराज बोवा यांनी अध्यक्षीय समारोप करताना सांगितले की भूगोल हा एक व्यापक दृष्टी देणारा विषय असून आजच्या युगात त्याचे महत्त्व अधिक वाढले आहे. सूत्रसंचालन कुमारी मानसी वाल्मिकी यांनी केले. सरफराज नदाफ यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला, तर आभार प्रदर्शन श्री रोहित घाडगे यांनी केले. कार्यक्रमाला विभागातील डॉक्टर शिवाजी मस्के, डॉक्टर अंजू संगेपाग, प्राध्यापक शिरीष जाधव, डॉक्टर वैभव इंगळे, डॉक्टर प्रकाश कादे, डॉक्टर राहुल साळुंके, प्राध्यापक रिद्धी बुवा आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खूप मला भावलं. When geography begins, त्यांचे वाक्य, "When geography begins, when geographers start writing." भूगोल विषयाची सुरुवात केव्हा होईल? तर भूगोलाच्या विद्यार्थ्यांनी, भूगोलाच्या अभ्यासकांनी जेव्हा लिहायला सुरुवात करेल. मग लिहायचं काय नेमकं? इतकं प्रचंड साहित्य आज आपल्यासमोर आहे. गुहा संस्कृतीपासून ते स्पेस कल्चरपर्यंत आलेलं प्रगतीचे टप्प्या, त्या टप्प्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला देखील पाठीमागं वळून पाहताना तुमचं गाव दिसतं पहिल्यांदा. तुमच्या गावामध्ये जे चांगलं आहे, लिहायचं कसं, कुठले कुठले मुद्दे घ्यायचे, सर्व इथं आपले सरकारी प्राध्यापक.